माझ्या नवऱ्याला शिव्या देऊ देऊ शेवटी मी वटणीवर आणलं आणि फायनली त्याने मला आज दोन वेळा पाच पाच हजार सेंड केले माझं आजारपणाचं स्टेटस बघून. भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे की मी व्ह्यूजसाठी नवऱ्याला लपवते, तो माझ्या घरातच आहे. तर त्या लोकांना मला अजिबात स्पष्टीकरण द्यायचं नाही आहे. ज्या लोकांना असं वाटते की तो माझ्यासोबत आहे, तर हो, माझा नवरा माझ्यासोबत आहे, नेहमी सोबत राहे, कारण माझं त्याच्यासोबत लग्न झालेलं आहे आणि मी त्याचीच जबाबदारी आहे. त्याच्या व्यतिरिक्त कोणताही पुरुष माझ्या आयुष्यात नाही आहे आणि मी आणणारही नाही आहे. ओके. आणि ज्यांना असं वाटते, कारण माझा व्हिडिओ समोरासमोर आहे, मी ज्या अपार्टमेंटला राहते तिथं ऑल लोकांना माहिती आहे की माझ्यासोबत फक्त माझे रूम पार्टनर आणि मी आणि माझी मुलंच राहतात आणि माझी आई. माझा नवरा कुठेही नसतो. परंतु भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे की माझा नवरा माझ्यासोबत असतो. तर हो बाबा, नवराच असतो, बॉयफ्रेंड तर नसतो ना. It's okay. So असो. तर तुम्हाला तर माहिती आहे की मी आणि माझा नवरा आम्ही पुण्यातनं सोबतच आलेलो आहो. म्हणजे मी आली आणि त्याच्या पंधरा ते वीस दिवसानंतर तो पण आला. तो सध्या वारजे इथं कोणती तरी कंपनी आहे, तर तिथं ना म्हणजे ह्या आपले मॉलमध्ये वगैरे सामान येते ना, तर तिथं सामान प्रोव्हाइड करायचं काम त्याच्याकडे आहे आणि डे नाईट ड्युटी तो तिथं करत आहे आणि कोणत्या तरी मित्रासोबत तो वारजेमध्येच रूम करून राहतो, एवढं मला माहिती आहे. कित्येक दिवस आमचं अजिबात व्हॉट्सअपला सुद्धा बोलणं होत नाही. मी त्याला टॉन्ट मारते, जे काही माझ्या मनातल्या भावना व्यक्त करायच्या आहे, दुःख व्यक्त करायचं आहे ते माझ्या व्हॉट्सअपवर ठेवते आणि तो सुद्धा तिकडून मला व्हॉट्सअप व्हॉट्सअप थ्रूच उत्तर देतो. कधीही मला कॉल मेसेज करत नाही. म्हणजे आम्ही निवांत असे किती दिवस झाले बोललो पण नाही आणि एकामेकाला व्हॉट्सअपवरही संपर्क नाही आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे मला सलाईन वगैरे चालू आहे आणि काल मला मुद्दाम बघायचं होतं की मी आता आजारी आहे, तर माझं आजारपण बघून माझे ज्या लोकांकडे पैसे आहेत ते लोक मला परत करतात का. तुम्हाला खोटं वाटेल तर, परंतु माझे तीस ते चाळीस हजार असे आहेत काही लोकांना मी दिलेले की सहज दिलेले होते, बिमार आहे, आजारी आहे असे दिले होते. आणि एकदम म्हणजे पैसे घेताना ना काही लोक एकदम म्हणजे असं गोगल काय बनून पैसे घेतात आणि देताना देत नाही. त्याच्यामुळे आता पैशाचा व्यवहार तर मी बंदच केला, ते जवळचे असो की नातेवाईक असो. म्हणून मी मला सलाईन लागली ना ते मी म्हणजे स्टेटसला ठेवलं. तर ते स्टेटस पाहून नवऱ्याने सकाळी सकाळी दुसऱ्या दिवशी मला पाच हजार पाठवले सगळ्यात अगोदर. आणि मी म्हटलं माझ्या अकाउंटला अचानक पाच हजार कसे काय आले, हा मला प्रश्नच पडला की बाबा मला पाच हजार कोणी पाठवले. मग मी ज्या लोकांचं मी प्रमोशन काम करते त्यांचं बघितलं, परंतु एवढ्या सकाळी प्रमोशन करणारे आमचं पेमेंट करत नाहीत आणि पेमेंट केल्या केल्या ते आम्हाला स्क्रीनशॉट शेअर करतात. तर इथं सकाळ झालेली होती आणि काल मी सलाईन घेली घेऊन आली होती आणि मला चार दिवसाचा कोर्स करायचा होता, कारण मला व्हायरल इन्फेक्शन आहे. आणि भरपूर लोकं म्हणतात एवढी कमावते तर थोडी तब्येतीला खाते. याचं कसं झालं, मी गणपती बाप्पाचे मोदक करायला गेली होती, ते एक्झर्शन असं सर्व एक्झर्शन एकत्र झालेलं आहे, त्याच्यामुळे मी जास्त आजारी पडलेली आहे. आणि या पाचव्या फ्लोअरला जाणं येणं जाणं येणं, त्याच्या शूट हे ते भरपूर असं काम आहे, तरी स्वतःची काळजी घेणं मी चालू केलेली आहे.
ओके, तर मी सकाळी उठले आणि अचानक मला मेसेज दिसला की बाबा पाच हजार आले म्हणून. मला टेन्शनच आलं की बाबा कोण पाठवलं कोण पाठवलं. तर मग मी बघितलं तर तिथं मला मेसेज होतं की गणेश धार्डीकर सेंड you पाच हजार असं, की बाबा गणेश धार्डीकर या व्यक्तीने, त्या व्यक्तीचा आतापर्यंत तुम्हाला सांगते अकाउंट पण नव्हतं, ए टी एम पण ए टी एम नव्हतं त्याच्याकडे, अकाउंट नव्हतं, होतं ते ते सर्व बंद होतं. परंतु त्याला माहिती आहे आपल्या बायको म्हणजे मागच्या वेळेस त्याने कोणाच्या तरी अकाउंटवर मला हजार रुपये पाठवले होते स्वराजच्या वाढदिवसाला, तर त्याने जसे ते हजार रुपये पाठवले होते ना तसेच ते हजार रुपये मी त्याला रिटर्न केले होते. हजार रुपयात काहीही होत नाही हे मी त्याला सांगितलं होतं आणि मला राग पण आला होता, कारण त्याने स्वराजच्या संध्या स्वराजच्या वाढदिवसाच्या ऐन संध्याकाळी गिफ्ट दिलं होतं. कोणता तरी बाप संध्याकाळी गिफ्ट देतो का? त्याने मुलाला गिफ्ट संध्याकाळी दिलं होतं, त्याच्यामुळे मी ते त्याचे हजार रुपये परत केले होते. त्याच्यामुळे त्याला गॅरंटी होती की आपण जर हजार पाचशे दिले तर आपली बायको ते परतच करणार आहे. त्याच्यामुळे आधी त्याने मला पाच हजार दिले, ज्याचं मी तुम्हाला आता पुढं प्रूफ दाखवणार आहे, कारण लोकांना प्रूफ दाखवावं लागते बाबा. तर मला सलाईन घ्यायला जायचं होतं. सगळ्यात अगोदर मी भांडी घासून घेतली, म्हणजे झाडू मा क्लिनिंग करून आटोपली, नंतर भांडी घासली, भांडी घासल्यानंतर गॅस ओटा क्लीन केला, आईसाठी गरम पाणी ठेवलं, आईला आंघोळीला पाठवलं. आईला आंघोळीला पाठवल्यानंतर आईने डोळे वगैरे स्वच्छ करून घेतले आणि त्याच्यानंतर आई देवपूजा करायला बसलेली आहे. म्हणूनच म्हणतात की घरात मोठा माणूस असणे खूप आवश्यक आहे. आणि जसं मी आईला सांगितलं ना नवऱ्याने पा पैसे पाठवले, तर तशी ना आई झाली, आई थोडीशी माझ्यावर रागावली. त्याचं कारण म्हणजे कारण त्यांनी ना आम्हाला खूप त्रास दिलेला आहे. ॲक्च्युली म्हणजे भांडण त्याचं आणि माझं होतं आणि भांडणात आईला पण शिव्या दिलेल्या आहे. त्याच्यामुळे मी आईचा अपमान कधीही विसरत नाही आणि विसरणारही नाही आणि त्याचमुळे मी त्या व्यक्तीला कधीही माफ करणार नाही आहे. असं नाही आहे की तो आईला बोलला म्हणून, परंतु मुळातच त्याने मला भरपूर असा ट्रेस दिलेला आहे. म्हणून त्याने पाच अन् दहा हजार दिले म्हणजे हॅप्पी होणार. तसे तर बायकोला एक गजरा पण दिला तर ती खुश असते, एवढी ती भोळी असते. परंतु मी आता खुश होणारी राहिलेलीच नाही आहे. तर मी सर्व काही आटपून घेतलेलं आहे घरात आणि आटोपल्यानंतर मी निघालेली आहे हॉस्पिटलमध्ये सलाईन घेण्यासाठी. तर मी त्याला व्हॉट्सअपला बोलली की बाबा पाच हजारात काय होतं, तुझे पैसे मी तुला लगेच परत करते. आणि मी त्याचे पैसे ना त्याला परत केले. मग त्याला आला त्याला असं वाटलं की खरंच गड्या. आणि मला मेन म्हणजे उद्देश हे पण होता त्याच्याकडून पैसे घेण्याचा की त्याच्याकडे जर पैसे असले ना तो नुसतं दारूमध्ये उडवतो किंवा तो व्यसन करतो किंवा तो नॉनव्हेज वगैरे खातो, त्या पैशाचा काहीही उपयोग तो करत नाही. म्हणून मला त्याच्याकडून शक्यतो पूर्णच पैसे काढून घ्यायचे होते. म्हणून मी त्याला सांगितलं की मला हॉस्पिटलचा वगैरे खर्च आहे आणि तुझ्या मुलाची फीस ते तेवीस हजार आहे आणि हजार रुपयात काय म्हणजे पाच हजारात काय होणार आहे, असं तसं मी बोलली. तेव्हा कुठं त्याने मला अजून पाच हजार म्हणजे असे दहा हजार पाठवले, पाच पाच हजार करून. तर इथं ना आम्ही हॉस्पिटलमधून निघालो आणि मोबाईल शॉपिंगमध्ये गेलो होतो, चार्जर घ्यायचं होतं. तर तिथं ना बरं झालं आमची गाडी बाजूला उभी होती. तिथं ना मोठा असा ॲक्सिडेंट झालेला होता, म्हणजे समोरचा का व्यक्ती ड्रिंक वगैरे केलेला होता की काय केलेला होता ते माहिती नाही. त्याने डायरेक्ट गाडी ना मोबाईल शॉपिंगच्या गेटवरच घातली आणि एवढा जोरदार तिथं म्हणजे हे झाला, म्हणजे ती गाडी आहे ना बघू शकता अशी पूर्णपणे गेटला लागली होती आणि गेटला लागून ना म्हणजे तिथं एक ती अशी स्कूटी होती, ते पूर्ण चेंदारेंदा झाली होती. आणि स्कूटी ना म्हणजे आताच नवीन घेतलेली होती, त्याच्यामुळं कधी काय होईन, कधी कोणती घटना कशी होईन ना हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे विचारपूर्वक गाडी चालवावं लागते. आणि मला तर हेच दिसत होतं की बाबा म्हणजे सायली जी माझ्यासोबत हॉस्पिटलला आली होती ना, तर ती तर नवीन गाडी घेऊन आली होती आणि त्याच्यामुळे आमच्या दोघीला एवढं टेन्शन आलं होतं. जेव्हा या गाडीचा आवाज आला ना तेव्हा आम्हाला एवढं टेन्शन आलं होतं, आम्हाला असं वाटलं होतं आमचीच गाडी चेंदारेंदा झाली की काय. पळत धावत आम्ही बाहेर गेलो आणि आमची गाडी बघितली तसं म्हणजे सायलीच्या गाडीला काहीही झालं नव्हतं, परंतु टेन्शन आलं होतं आम्हाला.
बघा इथं गर्दी बेकार हे झालेलं आहे. बरं झालं नशिबानं आमची गाडी तिथं नव्हती, नाही तर बस.
तर त्याच्यामुळे सायली मला हॉस्पिटलला घ्यायला आली होती आणि तिची गाडी इथं होती आणि सुदैवाने तिची गाडी वाचली आणि बरं झालं आम्ही तेवढ्या तेवढ्या वेळात आम्ही बाहेर आलो नाही, नाहीतर ही गाडी आमच्या आम्हाला तुडून गेली होती असती की काय, आम्हाला हेच टेन्शन आलं होतं. तर त्याच्यामुळे खरंच गाडी वगैरे चालवताना विचारपूर्वक चालवा, शक्यतो आपल्या गाडीवर ड्रायव्हर ठेवतानासुद्धा विचारपूर्वकच ठेवा. आपल्या डोळ्यासमोर एखादी घटना झाली की आपण विसरत नसतो. तर आम्ही ज्या लोकांसोबत काम करतो ना त्यांनी माझ्या तब्येतीचे स्टेटस बघितले आणि त्यांनी डायरेक्ट मला बोलले की बाबा तुम्हाला पैशांची गरज असेल, मोहिनी तु तुला पैशांची गरज असेल तर आम्हाला सांग, आम्ही तुझं पेमेंट करून देतो. आणि ज्यांचे मी व्हिडिओ शूट केले होते ना त्यांनी नच माझं स्टेटस बघितलं बघितलं माझं पेमेंट करून दिलं. तसं पाहिलं तर आमचं पेमेंट मध्ये होत नसते, आमचं पेमेंट मंथली होतं पूर्ण सेल वगैरे झाल्यानंतर, परंतु त्यांनी माझं पेमेंट करून दिलं. आणि एवढंच नाही, मला मेसेज टाकलं की तुला जर पैशांची गरज असेल तर बिनधास्त आम्हाला सांग, आम्ही तुला पेमेंट देणार. आणि एका मॅडमने मला मेसेज बघा किती सुंदर टाकलं.
मी ज्यांच्यासोबत काम करतो त्या मॅडमची मला मेसेज आलेले आहे की बाबा स्वतःच्या तब्येतीची काळजी घे.
मोहिनी रे, हाँ इसलिए बोल रही हूँ, रुक। मोहिनी रहने दो, आज का दिन है, तुम कल शूट करो, तुम बीमार हो ना। ओके कल शूट करो, चलेगा।
तर मला आता शूट करायचे होते, परंतु आम्ही त्या मॅडमसोबत काम करतो तर त्या बोलतात तुला बरं नाही, आजच्या दिवस राहू दे. तर इथं करत आहोत आता स्वयंपाक. मुगाच्या डाळीची भाजी केलेली आहे, शिजायची आहे अजून, आणि चपात्या करत आहोत.
पिल्लू, मम्मा बाहेरून येते, ट्युशनला जाशील ना चारला?
हा. हा.
प्रॉमिस ना बेटा?
हा, प्रॉमिस.
हा, मी तुझ्यासाठी डेअरी मिल्क आणते. ओके?
मम्मा, मला बी घेऊन चल.
हा.
मला बी घेऊन चल.
ना बेटा, तुला नाही.
नको.
बाय.
तिथे मम्मा लागलंय.
हा बेटा, हा हा, बाय कर.
Bye bye.
तसं राहतो म्हणून मी इमर्जन्सीमध्ये फ्लॅट बघत आहे. आता बघा, इकडल्या फ्लॅटची लाईट आहे आहे. त्याच्यानंतर मी गेली होती हॉस्पिटलला, आता सलाईन वगैरे घेऊन आलेली आहे. हे बघा, बाहेरची पण लाईट आहे तिकडे, दिसली का? मुलं झोपायला मागत नाहीत लाईट नसली की. आणि बघा, आतापर्यंत आम्ही लाईटची वाट बघितली बघितली. आमच्या आईला पहिलेच तर काळा चष्मा आहे, त्याच्यात ते अंधार दिसून आला काही?
दिसते.
दिसते का? इकडे पाय.
चमकतात ना हो डोळे.
हा, पाहू नको. तर आता अंधारातच मला स्वयंपाक करावा लागणार आहे, काही उपाय नाही आहे. आणि स्वराज तर बिचारा अंधारातच जेवण करायला बस
मम्मी तू.
बिचारा अंधारातच बसलेला आहे जेवायला. हो ना पिलू?
हा.
बरोबर नीट खा. तर नंतरच नवऱ्याचे मॅसेज बघायला सुरुवात केली. तर माझ्या नवऱ्याने हा मॅसेज मला नव नवरात्री सुरू होते ना तेव्हा पाठवला होता की तू जेव्हा पडतेस तेव्हा तू पुन्हा उभी राहतेस, तुझ्या प्रत्येक पावलामागे तुझी हिंमत दिसते. आणि आज मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुझ्यासारख्या स्त्रिया खरंच सलामाला पात्र आहेत, कारण तू फक्त घर सांभाळत नाही तर तू जग जिंकायची ताकदही ठेवते. आणि हे वाचून खरंच खूप वा छान वाटलं की मी जे काही काम करत आहे, माझा प्रत्येक व्हिडिओ, माझी प्रत्येक रील्स माझा नवरा बघतो, त्याचं लक्ष आहे आणि त्याला एवढी गॅरंटी आहे की माझी बायको चुकीचं पाऊल कधीही उचलणार नाही. दुरून का होईना माझ्या सासरकडच्यांचं सर्वांचं लक्ष माझ्यावर आहे, म्हणून मी प्रत्येक गोष्टीचा विचारपूर्वक करूनच पाय टाकत असते. नंतर त्यांनी दसऱ्याला मला ही रील्स पाठवली की आपण जोड्यानी एकविरा आईला किंवा तुळजाभवानीला जाऊ. तर फक्त आमचं मॅसेजवर वगैरे बोलणं होते, कॉलवर तर आम्ही अजिबात बोलत नाही. माझा नंबर त्याने माय लव म्हणून सेव्ह केलेला आहे आणि दुसऱ्याच्या अकाउंटवरून पैसे जर आले तर मी त्याला ओरडते, म्हणजे तो मला कोणाच्याच अकाउंटवरून पैसे पाठवत नाही. स्वराजच्या बड्डेच्या वेळेस त्याने मला हजार रुपये पाठवले, ते मी परत केले होते. आणि आता त्याने स्वतःचं अकाउंट उघडलं आणि हे बघून खूप छान वाटलं की चला त्याने स्वतःचं अकाउंट उघडलेलं आहे. नंतर मी त्याला भरपूर अशी बोललेली आहे की बाबा पाच हजाराने काय होते, तुझ्या मुलाचीच तेवीस हजार फी आहे असं तसं. आणि त्यांनी पैसे टाकले. तसेच दुपारी बारा एक वाजता स्वराजच्या स्कूलमधून कॉल आला की तुमच्या मुलाची इन्स्टॉलमेंट भरा. तर जसे त्यांनी पाठवले तसेच मी दहा हजार फी स्वराजची आहे, जी फायनल पूर्ण फी आता म्हणजे वर्षभराची फी एकदम भरून दिलेली आहे. कारण नाहीतरी त्याच्या पप्पांनीच पैसे टाकलेले होते, त्याच्यामुळे म्हटलं चला देर आहे दुरुस्त आहे. आणि तो नॉनव्हेज आणि याच्यावरच उडत असतो, जर त्याने त्याच्या मुलाला दिले तर काही त्याने मेहरबानी किंवा मोठं काम केलेलं नाही आहे. तर जशी मी न माझ्या नवऱ्याची बदनामी करते, म्हणजे तो जर चुकीचा वागला तर जशी मी तुम्हाला सांगते, तर जसा तो चांगला वागला ना ते सुद्धा मला तुम्हाला सांगावंसं वाटलं म्हणून मी सांगितलेलं आहे. आणि लास्ट मग त्याने मला मेसेज टाकला, आमच्या नवरा बायकोचं प्रेम राधाकृष्णासारखं आहे, जोडी महादेव पार्वतीसारखी आहे, पण भांडण म्हणाल तर भारत पाकिस्तानसारखं आहे. परंतु मी त्याचे प्रत्येक रील्स बघते, त्याला रिप्लाय नसते करत. कारण कसं आहे, एखादा व्यक्ती मनातून उतरला ना की त्याला जागा नसते. परंतु खूप लोक म्हणतात की बाबा त्याच्या तो घरात आहे घरात आहे. तो जर घरात असता तर आम्हाला गरज असते का व्हॉट्सअपवर वगैरे बोलायची? आणि जर तो घरात असता तर मी हक्काने दाखवलं असतं, कारण तो शेवटी माझ्या लग्नाचा नवरा आहे. आमचा डायव्हर्स वगैरे झालेला नाही आहे आणि मी डायव्हर्स घेणार पण नाही आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.